अर्धा किलो आहे बघा एकच वाम. ना पिंकीने रहू घेतलेला आहे कापायला. तर चला मार्केटला सुद्धा येऊन पोहोचलोय. आजच्याला आहे ना मार्केटचे जे काय मासे आहेत ना ते तुम्हाला नक्कीच दाखवतो. आणि बघू कंचे कंचे मासे येतात ना. बऱ्याच दिवसानंतर आहे ना परत एकदा आहे ना मस्त वेगवेगळे मासे यायला लागल्यात, तर तुम्हाला दाखवतोच. आत्ताशे आहे ना सुरू झाले मार्केट, आता वाजले 3:30. तर आता यायला लोक चालू झालेत बघा. रोयदास सुद्धा आले मासे घेऊन. तर सकाळ गेलेलो आणि मी सुद्धा आहे ना मरळे आणल्यात पकडून, एकदम मोठ्या मोठ्या साईजच्या. तुम्हाला सुद्धा बघायला भेटते ना, दाखवतो तुम्हाला आता. बघू कोण कोण कंचे कंचे मासे येतात ना घेऊन, ते नक्कीच तुम्हाला दाखवतोय. आता रोयदासने कंचे आणल्यात ते तुम्हाला दाखवतो. पहिलं तर ना आमचेच मासे आल्यात, अजून आहे ना कोणाचेच मासे आले नाही. तर तुम्हाला आहे ना दाखवतो आता. बघा मार्केटमध्ये आहे ना कुणीच नाही, आताशे सुरुवात झाली, लोक येतात तिकडे, बाकी लोकांनी पाटे लावल्यात, तर येतात आता मासे. आणि बघा इथं सुद्धा आमचे येऊन थांबल्यात, त्यांचे माणसं का अजून घेऊन आले नाही मासे. तर तुम्हाला आपले मासे दाखवतोय. तर बघू शकता एकच नंबर मासे. आणि वाम सुद्धा बघा रोयात असले एक वाम सुद्धा भेटलेले, एकदम मोठ्या साईजचे वाम आहे.
अर्धा किलो.
अर्धा किलो आहे बघा एकच वाम.
अर्धा किलो.
आणि वांबे काय अजिबातच भेटत नाही, बऱ्याच दिवसानंतर भेटलेले एकच. आणि रहू बघा किती मोठा आहे रहू, बघा जिवंत आहे. आत्ता जितक्यातच आणलाय रोदासने, एकच नंबर. रहू काही जास्त भेटतच नाही, कधीतरी अचानक भेटतोय. बघा आजच्याला सापडलाय. आणि चिलापी सुद्धा आहे ना 1.5-1.5 किलो पर्यंत आहे. बघा सगळ्यांना वांबीच्या खावल्या काढून झाल्यात आणि खावल्याने बारीक बारीक असतात वांबीला.
पावशेर सव्वा किलो. 1.25 किलो आहे.
हा, किलो के साथ 500 200 का ना.
साफ करून सुद्धा झाले, कापून वगैरे सगळे झाले. आता वाम काय बघायला जास्त भेटतच नाही आता आहे ना, एखाद्या वेळेस कुणाकच भेटणार नाही नंतरून. एकच सापडले. आता बघू मार्केटमध्ये अजून येतात का वांबी.
सुट्टे नाही, थांबा मग जरा. देऊया.
आणि वांब आहे ना 600 रुपये किलो आहे, मरळ सुद्धा 600 रुपये किलो आहे आणि चिलापी आहे ना 200 रुपये किलो आहे.
जिलेबी 200 रुपये किलो. कानस 320 रुपये, 300ला लावा.
आणि कानुसा आहे ना, कानुसा मासा तर 300 रुपये किलो आहे कानुसा मासा.
1.25 किलो.
चांगलं. आजच्याला ना एकदम भारी मासे सापडल्यात, वेगवेगळे आहेत आजच्याला. बघा मरळ होते, वाम सुद्धा एक होते, कानुसा आहे आणि एक रव आहे चांगलाच मोठ्या साईजचा बघा पाठीमध्ये. मग आजच्याला आहे ना नुसते मोठे मोठे मासे सापडल्यात. बघा पिंकीने ना आता पंख कापून दिल्यात आणि आता आहे ना शालू साफ करून घेते, खावले काढायच्या त्याच्या.
सुपर राहू दे ना उधर सुपारी. थोडंच लागतंय, 1.25 किलोला बारीक अजून लागत.
नहीं दे दो, थोड़ा कम ले लो, ज्यादा नहीं लो.
10 रुपये कमी द्या.
230 ले लो, चलो.
बघा लगेचच कानुसा सुद्धा दिलाय आता. सेम तो पण त्याचा आहे ना पंख कापून दिल्यात.
मोठा वाला रहू है, रहू.
बघा रहू सुद्धा आहे ना जिवंत आहे अजून सुद्धा. सगळे ना मासे जिवंतच भेटणार आहे, कारण तर आता जितक्यातच मासे आणलेत सगळे आणि सगळे मासे जिवंत आहेत अजूनपर्यंत.
कलर आहे ना. 320. अजून काढू.
आणि बघा तिकडे आहे ना पिंकीने एकदम मोठ्या साईजची चिलापी होती ना, ती बघा साफ कापून घेते आता.
बोलो ना मोहसिन भाई. मैं उधर ही दुकान पे था, घर पे आया, थोड़ा ये काम है, मच्छी लेने को. बोलो ना. कितना मार दो, मैं पहुंचा दूंगा. मैं आ रहा हूँ इस सर्किट में.
मोठं आहे ना, थोडं काढून आणा. 250.
बघा तिकडं सुद्धा आहे ना मासे आल्यात आणि ते जोळण्याचे मासे आणले असणार आहे त्यांनी, जोळायला गेलते ते मासे. बघू आता कोणते आणलेत मासे ना.
आहे.
मुरी मासे एखाद्या वेळेस असतील त्यांच्याकडे, तर तुम्हाला दाखवतोच कोणते मासे आणले ते.
नाही भैया, ते नाही निघत. बोट कापताय त्यात. नाही ना.
आणि कानुस मासा आहे ना त्याची थोडी कल्ली काढायला आहे ना थोडं अवघडच होतंय, कारण तर एकदम चिवळ असते ते आणि काय त्याचं कल्ली काढता येत नाही बरोबर लवकर. मग चिलापीचे आणि इतर दुसऱ्या माशांचे आहे ना सोपे असतात कल्ले काढायला, फक्त कानुशांची अवघड असते.
बारीक चिलापी कशी लावली मावशी? 1 किलो आहे.
आणि आपलेच फक्त आलेले आहे अगोदर सगळ्यांच्या गिराईक तर भरपूर आहे आणि मासे सुद्धा आहे तसेच आपल्याकडे वेगवेगळे. तर दाखवतो इथून पुढं सुद्धा आहे ना अजून सुद्धा मासे भरपूर येणार आहे, कारण तर हे तर आपलेच मासे आहेत आणि अजून सुद्धा आहे ना प्रत्येकाचे मासे वेगवेगळेच असणार आहे. बघू कोणते मासे येतात ना ते नक्कीच तुम्हाला दाखवतोय.
डोकं येईल बरं का त्याला.
तर आता आहे ना पिंकीने रहू घेतलेला आहे कापायला.
कसे हो?
रहू बघा सगळ्यात मोठा आहे. हे जमन का पिंकी?
हा.
तर पिंकीला तर प्रॅक्टिस आहे, बरेचसे ना मोठे मोठे मासे भेटतात आणि ते वेळेवर कापते बघा पिंकी. इतका मोठा आहे मासा तो सुद्धा आहे ना वेळेवर कापते.
ते झालं का?
केवढ्याला देणार?
तो दादी
मुंडी केवढ्याला देणार हो?
1 किलो ना. आता ते सारखंच कापायला
हो,
10 किलो आहे.
बाद में लगा दे.
अंडा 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 काढ ना, अंडा काढ.
अंडी पडेल का? एवढी नाही, आता तयार झाली.
ते अंडा आहे.
या टायमाला कधी आणले?
हा, आता अंडे कसं?
आता
आता इथून पुढे अंडेवालेच होते मासे.
चला, त्याच्यात अंडे गिंडे भरपूर आहे.
देऊया डोका.
हो, द्या असं पॅक. चला.
हा?
हो हो, नका जाऊ, नका जाऊ.
आता ते डोकं
हो, पैसा चलो.
चेक करा.
50 रुपये पावशेर आहे. किती
अर्धा किलो
अर्धा किलो द्या पैसे. 3 पावशेर आहे अर्धा 100.
बरा सगळं धरा. नाही ना, राहू दे. काढून द्या ना वर, वरच्या काढून द्या.
3 पावशेर आहे बघा. पावशेर ठीक आहे,
द्या असंच कट करून द्या, जाऊ द्या. आता आम्ही करून जाऊ द्या, मला दुकान उघडं आहे.
तर बघा इथं सुद्धा आहे ना बारके मासे आल्यात आणि मेन म्हणजे ना मुरे सुद्धा आहे इथं बघा या साईडला.
200 रुपये पावशेर आहे. 50 रुपयाने विकताय तुम्ही. पाय भुगायचं ते.
तर मुरे आहे ना 200 रुपये पावशेर आहे, मग 800 रुपये किलो आहे. तर बघा एकदम मोठ्या साईजचे मरळ होते ना, आता ते पिंकी कापते बघा. मरळ सुद्धा बघा किती मोठे आहे. आणि रहू होता ना रहू, त्याच्यापेक्षा एखाद्या वेळेस ही मरळ मोठी असणार आहे असं वाटतंय.
अशाला गेल्यात ते, गेल्यात माशाला सगळेच गेल्यात आता.
तर आता आहे ना पलीकडच्या साईडला सुद्धा मासे आल्यात, बघू कंचे आणलं ते तुम्हाला दाखवतोय. बघा इकडं सुद्धा आहे ना एकच नंबर मासे आहेत, वेगवेगळे आहेत या साईडला सुद्धा. आणि शिवडा बघा किती मोठे आहे तिकडं, आणि इथं सुद्धा आहे बघा शिवडा. आणि आता आहे ना पूर्ण वजन करायचं आहे त्याचं, अखंड शिवड्याचं. तर शिवडा बघा 3 किलो झालंय आणि इथं आहे ना त्याच्यापेक्षा मोठा शिवडा आहे. मग एखाद्या वेळेस आहे ना 4 किलोचा असेल ना.
आणि इथं आहे ना वाळंजा सुद्धा आहेत बघा. वाळंजा काही जास्त भेटत नाही, कधीतरी जातात वाळंजा आणि शिवडे आणि वाळंजा काही भेटतच नाही म्हणजे अजिबातच. पण अचानक कुठं तरी असं भेटतात एखाद्या ठिकाणी, रोज तर काय भेटत नाही. आणि सेम आहे मरळचा आणि शिवड्याचा रेट सेम आहे, 600 रुपये किलो. जे वाळंजा शिवडा 600 रुपये किलो. चिलापी आहे ना, चिलापी सुद्धा 200 रुपये किलो आहे. सुद्धा आहे ना ह्या पिशवीमध्ये सुद्धा आहेत, त्याच्यामध्ये आहे ना चालटे आहेत आणि खवले मासे आहेत बघा. चालटे तर चालटे आहे ना 40 रुपये पावशेर आहे, मग 160 रुपये किलो. आणि खवले सुद्धा सेम आहेत, हे खवले आहेत ना ते सुद्धा सेम आहेत, 40 रुपये पावशेर, 160 रुपये किलो. तर एकदम भारी भारी मार्केटला आजच्याला मासे आल्यात आणि बरेचसे मासे वेगवेगळे सुद्धा आल्यात. तर वाळंजे आणि शिवडे हे मेन भारी मासे ते अजिबातच भेटत नाही. आणि मोठी मरळ सुद्धा आहे आजच्याला, मोठी मरळ सुद्धा काही जास्त भेटत नाही. भेटते ना तर बारकीच भेटते, पण आजच्याला ना मोठी सुद्धा मरळ आहे बघा. हे सुद्धा आलेत मासे आले आणि त्यांच्या सुद्धा भरपूर मासे दिसतात. बघू कंचे आहेत त्यांच्या का मासे आता तुम्हाला दाखवतोय. तिथे बघा पलीकडच्या साईडला ना चिलापी ज्या त्यांच्या का त्यांना वेगळे मासे काही नाही सापडले, चिलापी सापडले.
काय आणलं काही?
हा बघा मोठी मरळ होते ना ती कापलेली आहे आणि ती सुद्धा बघा घेतली. पीस आहे ना 1 किलोचा पीस आहे मोठा.
बारीक करू ना?
द्या ते मला पावशेर.
1 किलो.
बरंचसं मग गिराईक सुद्धा आलंय बघा इथं खाली. आणि अजून सुद्धा आहे ना मासे आले पलीकडच्या साईडला येणारे बाकी आहेत. तर बघू त्यांचे का कंचे मासे असणार आहे ते. एखाद्या वेळेस आहे ना त्यांचे का मोठे मोठेच मासे असणार आहे. बघू कंचे त्यांना यायला थोडा उशीरच होईल, कारण तर आहे ना बऱ्याचशा लांब पण गेल्यात ते. बघू आता येते ना इतक्यात, दाखवतोच तुम्हाला आल्याच्या नंतर. आणि गिराईक आहे ना, गिराईक आता वाढत चाललंय बघा.
बघा चालते ना 1.5 किलो एकाच गिऱ्हाईकाने घेतलेलं. वळंजन एकदम सोपं आहे साफ करायचं, कारण तर अजिबातच काटे खवले नसतात. तर बघा तिथं सुद्धा आहे ना पलीकडं आताच मासे आल्यात आणि खवले आणि कानुसे आहेत त्यांच्याकडे सुद्धा. बघू अजून सुद्धा एखाद्या वेळेस दुसरे मासे असतील खाली. सुद्धा आहे ना आताच मासे आल्यात आणि वाम सुद्धा परत एकदा बघा तितकीच आहे, मगाशी आपली होती ना तितकीच सेम आहे बघा. तर कानुसे आणि खवले, एक वांब आहे, चिलापी आणि खवले. तर वाम सेम रेट आहे 600 रुपये किलो, चिलापी 200. बघा हे सुद्धा आहे ना आताच मासे आलेत बघा. बघा पोपट मासे बघा एकदम मोठ्या साईजचे आहेत आणि आजच्याला आहे ना मार्केटला सगळ्यात वेगवेगळे आजच्याला मासे दिसलेत. किती किलो आसन? जवळजवळ 3-4 किलो आसन ना, 4 किलो आसनच.
4 किलो असं 4.
जिवंत आहेत अजून सुद्धा मासे बघा.
हे बघा हा पण आहे.
बघा सगळे ना चार चार पोपट मासे आहेत आणि सगळे जिवंत आहेत. आणि पोपट मासे सुद्धा आहे ना बऱ्याच हुशार जिवंत राहतात. तर पोपट मासे सुद्धा आहे ना 300 रुपये किलो आहे. चिलापी 200 सेम रेट आहे चिलापीचा. तर बघा आता वाम वजन करायला घेतले आणि सेम आहे मागाशी होते ना आपले तितकीच वाम आहे अर्धा किलोची. बघा रहू आहे ना तितकाच राहिलेला आता शेवटचा भाग संपलाय आता पूर्णपणे.
आणि त्यांच्या काही ना काटा माप नाही त्याच्यामुळं या साईडला वजन करतात ते. तर आता आहे ना मरळ सुद्धा एकच राहिले. बघा शेवटचे मरळ होते ना ते सुद्धा आहे ना पिंकीने आता कापायला घेतले.
ये कैसा है?
आणि त्यांनी सुद्धा आता मासे आणलेत. बघू कोणते त्यांच्या जवळ मासे.
पहले अपना कर देंगे क्या?
बघा ते आता झाल्यात आणि त्यांना चिलापी आणि खवले दिसतात. तोच बघा तो 1.75 किलो होता आणि ह्यो तर जास्त होणार आहे. बघा 2.5 किलो भरलाय तो.
कहाँ से चल पे वो
बघा 2.5 किलो 1.75 किलो आता कापायला घेतल्यात ते मासे. बघा इथनं आहे ना तर इकडं मासे आहेत आणि तिथनं आहे ना तिकडं दुसरे मासे आलेत पलीकडच्या साईडला सुद्धा. आणि या साईडला आहे ना सगळे आपले लोक आहेत. बघा पूर्ण आहे ना पपट साफ करून झालंय आणि दुसरं आहे ना इकडं घेतलं एक मागच्या साईडला साफ करायला. बघा हे आता आल्यात यांचे मासे आणि चिलापी भेटले बघा एकदम मोठ्या मोठ्या साईजचे. बघा मरळी सुद्धा आहे ना एकदम मोठ्या साईजचे आणल्यात परत एकदा. आणि यांचे मासे आहे ना लय लेट आल्यात आता, बराच उशीर झालाय. बघा आपल्याला होते ना तितकेच मरळे आणि शेम मरळे मोठे मोठे आहे ना दोन दिसतात बघा एकदम मोठ्या साईजच्या.
काय आणू मग सांग लवकर. कोळंबी आणू का?
तर बघू शकताय इतकी मोठी मरळ आहे ना ती सुद्धा आता कापायला घेतली.
मरळ पण आहे बघ बघा.
तर मार्केटमध्ये ना जबरदस्त वेगवेगळे मासे आलते आणि सगळे तुम्हाला दाखवले. तर आजच्याला ना इतके मासे सापडलेले ना एकदम भारी भारी, इतके मासे काही जास्त सापडत नाही. जास्त जास्त करून ना चिलापी खवले इतकेच मासे भेटतात काही वेळेस. तर आजच्याला ना मस्त वेगवेगळे मासे आलेले आहेत मार्केटमध्ये. तर गिऱ्हाईक सुद्धा बघू शकताय माया मागं आणि सगळे पूर्ण आहे ना मासेवाले आल्यात आता. तर सगळं दाखवलंय तुम्हाला. तर चला व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.